माझी जन्मठेप भाग 141.
हा भाग आपल्या मातोश्री सिंधू पुरुषोत्तम देशपांडे यांच्या 29 ऑगस्ट या स्मृतिदिनानिमित्त श्री मकरंद देशपांडे, कोथरूड, पुणे यांनी प्रायोजित केला आहे.
विकासवादाची गोष्टच निघाली म्हणून तेही पहा. जीवनकलह हे विकासाचे जसे विघटक साधन आहे, तसे अपत्य संगोपन हे संघटक साधन म्हणून विकासशास्त्रज्ञ म्हणतात. जीवनकलहाच्या तत्वानुरूप मेरीचे किंवा यशोदेचे मातृप्रेम हा त्या गृहपालित नारीच्या प्रेमाचा विकास आहे. ते पहा कारागारीय डॉक्टरचे अंगण आणि त्यात आपल्या 10-12 पिलास मागे पुढे घेऊन खेळवीत आणि मधूनच त्यास कुकूचिकूचे मंजूळ पाळणे म्हणत चाललेली ती कोंबडी. पहा त्या घारीच्या झेपेपासून कसे तिने आपले पिलू वाचवले. पूतनेच्या झेपेसरशी यशोदा कळवळली नसेल तसा त्या घारीची झेप आपल्या पिलांवर पडताच तिचा जीव कासावीस झाला. पहा ते सृष्टीचे कौतुक. लहान मुलांचे खेळ किंवा शाळेतील चढाओढी पाहण्यास दर्शिका म्हणजे तिकिटे काढून लोक जातात. हा ह्या लहान पिलांचा थवा. त्या त्यांच्या उड्या, ती कुलकुल कुल किलकिल, ती दाणे टिपण्यात चढाओढ आणि त्या आट्यापाट्या तशाच मनोरंजक नव्हेत काय? त्यांच्या मनात तेच खेळाडू भाव आणि तोच आनंद उचंबळत आहे. जीवन हे जीवोजीवी समसंवेदन झालेले असते. केवळ सहानुभूतीने ते जगून पहा. 15 दिवस तरी सुख मिळते तर. रुग्णालयात आणि जिथे जवळजवळ एक वर्ष काढल्यानंतर पुन्हा जेव्हा 5 क्रमांकाच्या चाळीच्या तिसऱ्या तळावर म्हणजे मजल्यावर अगदी एकांतात आम्हास ठेवण्यात आले, तेव्हा त्या ओसाड वेळात अशा प्रतिप्रसव विचारांनी कारागारात वाटणाऱ्या मनाच्या उद्वेगाशी आणि देहाच्या क्षीणतेशी भांडत बसावे. केव्हा केव्हा प्रत्यही एक ना एक दुखणे मागे लागल्याने वाटावे की आता हे देहवस्त्र अगदी पांघरता न येण्याइतके जीर्ण झाले यात शंका नाही.
पण क्वचित प्रकृती पुढे सुधारेलही. पण वाट तरी किती पाहायची? 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष गेले. आज अमांश, उद्या रक्तामांश, परवा ताप, तेरवा आणखी काही, असे सोशीत राहिलो. शेवटी निश्चय केला की कारागार काही आम्हास सुटण्याचा संभव दिसत नाही आणि हे कारागार सुटत नाही तोवर प्रकृती सुधारत नाही. मग पुढे उपयोगी पडेल म्हणून कसे बसे तोलून धरलेले हे शरीर द्या ना फेकून एकदाचे. सुखासाठी सर्व खटाटोप, दुःखात रडत कुठवर बसा, असे म्हणून महिन्यातून किती दिवस देहधारण सुसह्य असते आणि किती दिवस त्रासदायक होते ते ठरवण्याकरिता भिंतीवर गणती ठेवली. प्रत्यही आजार वा त्रास झाला किंवा दिवस बरा गेला ते भिंतीवर टिपावे असे 2 महिने गेले. नंतर घेतली बेरीज, पाहतो तो 60 दिवसात 15 एक दिवस प्रकृती जिवंत राहावेसे वाटावे इतकी बरी होती असे दिसले. तर मग अजून सर्वच दुःखमय नाही. 15 दिवस तरी हा देह सुखमय होतो. पहावे तर मग जगून आणखी थोडे. पण अशा नुसत्या मनाच्या मनोऱ्यावर कुणास थोडेच सदोदित राहता येते. वस्तुस्थितीचा गुरुत्वमध्य खेचून त्यास खाली ओढण्यास थोडाच सोडतो. असेच एकदा ओढले जाऊन आम्ही अगदी मरणाच्या गर्तेच्या टोकांवर लोंबकळत पडलो. रुग्णालयात शरीर अत्यंत क्षीण, 95 पाऊंडावर वजन आलेले, पोटात अन्न म्हणून जात नाही, क्षयाची चिन्हे, ताप नेहमी अंगात कणकणत असलेला, आपले असे जवळ कोणी नाही, शत्रूप्रमाणे लेखलेल्या आणि लेखणाऱ्यांच्या बंदीत, अपमानात, निराशेत, कोणाशी प्रेमाचे शब्द बोलायची चोरी, थोडे खालीवर बसण्या उठण्याची चोरी, अशा स्थितीत 2-3 महिने प्रकृती इतकी विकोपास गेली की केव्हा मृत्यूचा हिसडा बसेल आणि जीवनाचा धागा तुटेल याचा मुळीच कोणास विश्वास वाटेना. जगायचे म्हटले तरी जगणे अशक्य होणार असे दिसू लागले. तेव्हा वाटावे त्या रुग्णालयात आता मरण येणार. पुढे काय? प्रत्यही बौद्धांच्या शून्यवाद, ज्ञानवाद, विज्ञानवादापासून तो हेनकेल हर्बर्टच्या सबस्टन्स आणि विकासवादापर्यंत मरणानंतरच्या सर्व उपपत्ती मनात विवेचून पाहत बसावे.
मीमांसेपासून मीलच्या उपयुक्ततावादापर्यंत धर्माच्या म्हणजे कर्तव्य कर्माच्या स्वरूपाचा उहापोह विवर्णून पाहावा. अशाच अगदी क्षीणतेच्या एका दिवशी जीवनाचा शेवटचा निरोप म्हणून ती मरणोन्मुख शय्येवर ही कविता केली. ती करताना ती वाचायला आम्ही जगू अशी खरोखरच काही आशा नव्हती. धरलो गेलो तेव्हा इंग्लंडात फाशीच्या छायेत माझे मृत्यूपत्र म्हणून आणि फाशीची शिक्षा ज्या दिवशी देण्यात येण्याचा भरपूर संभव होता त्या दिवशी पहिला हप्ता या कविता रचल्या होत्या. त्यानंतर मरणाच्या अगदी उंबरठ्यावर उभे राहून त्याच्याशी दोन शब्द बोलायचा प्रसंग ह्या तिसऱ्या मरणोन्मुख शय्येवर ह्या कवितेत आलेला होता. या तीनही कविता एको फ्रॉम अंदमान या पुस्तकात प्रसिद्ध झालेल्या आहेत. तिन्ही बंधूंची भेट. या वर्षात मला आणि माझ्या बंधूंना घरच्या मंडळीच्या भेटीची अनुमती एकदाची मिळाली. इतरांना अंदमानात 5 वर्षांनी घरची मंडळी आणून 1-2 दिवस आणि कधी आठवडेही त्यांच्याबरोबर राहायला मिळे. आम्हास ती सवलत 8 वर्षांनी देण्यात आली. तीही किती उलाढाली कराव्या लागल्या तेव्हा. एकदा तर माझे कनिष्ठ बंधू अनुमती मिळून आमच्या कुटुंबासह कलकत्त्यास येण्यास निघाले सुद्धा, तोच ती अनुमती पुन्हा रहित झाल्याची तार आली. अशी निर्दय थट्टा सारखी चालली होती. मुंबई सरकारास विचारावे तर त्यांनी लिहावे पोर्ट ब्लेअरला विचारा, पोर्ट ब्लेअरच्या कमिशनरला लिहावे तर त्यांनी लिहावे हिंदुस्थान सरकारास विचारा, हिंदुस्थान सरकारास लिहिले तर त्यांनी म्हणावे हा मुंबई सरकारच्या अनुरोधावर शिफारशीवर अवलंबून राहणारा प्रश्न आहे. असे चालता चालता 1918-19च्या मध्यंतरी एकदाची भेट झाली, पण ती कारागारात. इतरांप्रमाणे एकत्र राहणे दूरच, पण एकत्र बसणे ते पर्यवेक्षकांसमोर. त्यातही न जाणो एखादा क्रांतिकारक कट होतो की काय ह्या भयाने एका पडद्यामागे एक मराठी जाणणारा वॉर्डर आम्ही काय बोलतो ते ऐकायला लपवून ठेवलेला. अशा परिस्थितीत 8 वर्षांनी माझ्या कनिष्ठ बंधूंस, माझ्या धाकट्या भाऊजईस आणि माझ्या पत्नीस आम्ही भेटलो.
कनिष्ठ बंधूंची प्रकृती सुदृढ असलेली पाहून समाधान वाटले. त्या भेटीचा आनंद शक्यतो उपभोगिण्यासाठी इतर भूतकालच्या, वर्तमानाच्या आणि भविष्याच्या सर्व चिंता आणि दुःखद स्मृती बळपूर्वक हृदयाने तळाशी दाबून धरून अगदी एखाद्या लग्नमंडपात निर्विघ्न पार पडलेल्या लग्नाच्या गोष्टी सलील बोलत बसावे तसे हसत खेळत तो तास दीड तास बोलत बसलो. पण वहिनी, माझ्या ज्येष्ठ बंधूंच्या पत्नी, त्या का आल्या नाहीत? जिच्यावर आमच्या कुटुंबाच्या दुःखांच्या ओझ्याचा अधिकातील अधिक भार राजकीय संकटात पडला आणि जिने अधिकात अधिक धैर्याने आणि एकनिष्ठेने तो सोसला, ती माझी लहानपणची मैत्रीण, ममतेची आई, राजकारणातील अत्यंत विश्वस्त सहकारिणी, माझ्या आणि तिच्या निर्वासित पतीच्या भेटीसाठी सारखी 7 वर्षे झुरत वाट पाहत असता आता आयत्या वेळेस ती वहिनी भेटीस का आली नाही? कारण की वर्षानुवर्षे त्या भेटीच्या वाटेकडे आपल्या पणतीतील तेलवात सारीत सारीत टक लावून बसलेले ते तिचे वत्सल विरह व्याकुल डोळे, त्यांच्या पणतीतील ते आशेचे तेल आणि ती जीवनाची ज्योत संपून गेल्यामुळे आयत्या वेळी मिटून गेले. आपल्या राष्ट्राच्या मंगलाप्रीत्यर्थ पेटवलेल्या वियोगाच्या अग्निकुंडात झुरत जळत आज ती अंती भस्म झाली आणि उद्या अंदमानास आपल्या पतीस भेटावयास जायची अनुमती आहे म्हणून अधिकाऱ्यांची दयाळू तार आली.
लेखक स्वातंत्र्यवीर सावरकर. वाचन गीता चारुचंद्र उपासनी. सावरकर वाङ्मयाधिकार श्री सात्यकी अशोक सावरकर.